नमस्कार मी प्रेमन्ना फळे आपण बघत जनता की मीडिया न्यूज मध्ये आपला स्वागत आहे आज बघूया एक पजतकली हे हॉस्पिटल कार्यकर्ता बनवण्यात आलं आहे सगळ्या हार्टच्या पेशंट करता बनवण्यात आलं आहे तिथे न्यू फॅसिलिटीज ऍडव्हान्स कार्डिक फॅसिलिटीज एक रिझनेबल प्रायसिंग मध्ये अवेलेबल राहतील काय काय सुविधा हॉस्पिटल दिलेली आहे स्टेट ऑफ द आर्ट हॉस्पिटल आहे सगळ्या गाडेज फॅसिलिटीज अवेलेबल आहेत जसं गाड्या कन्सल्टेशन डीसीजी कुडि इमर्जन्सी अँजिओप्लास्टिक uh, हार्ट अटॅकची इमर्जन्सी ट्रीटमेंट uh, अँजिओप्लास्टिक uh, या सगळ्या टाईपच्या सुविधा अवेलेबल आहेत आपल्या नो हार्ट हॉस्पिटल वर गरिबां लोकांना कोणत्या कोणत्या योजना सुविधा मिळणार आहे इकडनं आपण पीएम फंड किंवा सी एम यांची आम्ही तरतूद अवेलेबल करणार आहोत करंटमध्ये सुरू झालं आहे की ते प्रतीक्षेमध्ये नाही सध्या प्रतीक्षेमध्ये आहे पण लवकरात लवकर चालू हे नवा हार्ट हॉस्पिटल नागपूरमध्ये जे आहे पहिल्यांदा का अनेक कुठे ठिकाणी ब्रांच आहे नाही हे नागपूरमध्ये न्यूज ट्रॅट झालं आपलं लोकसं परिचय आणि या संबंधाने कुठून आपलं एज्युकेशन झालं ते सुद्धा तुम्हाला सांगतो मी डॉक्टर सचिन पाटील पहिले एम बी पी एस माझं यवतमाळ म्हणून झालं आहे त्यानंतर एम डी मेडिसिन माझं मुंबई इथून हॉस्पिटलमधून आलेलं आहे आणि त्याच्यानंतर सुपर स्पेशालिटी डी एम कार्डिओलॉजी हे युवन मेहता इन्स्टिट्यूट ऑफ कार्डिओलॉजी अहमदाबाद इथून झालेलं आहे त्याच्यानंतर तीन वर्ष मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नागपूरला कार्यरत होतो आपला युवा उद्घाटनचे प्रमुख पाहुणे म्हणून नितीन गडके साहेब येणार आहेत काय हार्ट पेशंट जे आहेत त्यांना मार्गदर्शन पण समजा इथं तर महिला देणार जसं की पहिला हार्ट आहे सेकंड आहे थर्ड आहे तर ज्याला मेजर एकदम नॉर्मल इंजुरी होतो आहे तर त्यांना काही सेकंड पण यायला नको यासाठी तुमचा मार्गदर्शन विंडो या काही असं केलेला आहे नियुक्त वगैरे तुम्ही नेहमी आम्ही म्हणतो की आज एक कनयुक्त चालू आहे त्याच्यामुळे हार्टचे प्रॉब्लेम खूप जास्त झाले आहेत तर यामध्ये दोन मुख्य मी देऊ इच्छितो पहिला सलाह हा असतो की एक लाईफस्टाईल व्यवस्थित असली पाहिजे आपली जीवनशैली व्यवस्थित असली पाहिजे हार्ट प्रॉब्लेम हा जीवनशैलीशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे आणि दुसरं म्हणजे एक रेग्युलर एक्सरसाइज इवन आपण खूप जास्त एक्सरसाइज नाही करू शकतो तरी मॉर्निंग वॉक रेग्युलर मॉर्निंग वॉक केली तरी हार्टचा प्रॉब्लेम हा मोठ्या स्वरूपात कमी होऊ शकतो कमी वेळाच्या बालपणामध्ये सुद्धा आता हार्टचे पेशंट पाहायला मिळतात त्यांना काय कारण असू शकतो की कमी वेळामध्ये सुद्धा आपल्याला मिळत कमी वेळात ऍक्च्युअली कॉन्टिनेंटल हार्ट डिसीज म्हणजे जे जन्मता प्रॉब्लेम असतो पार्टचे ते होऊ शकतात तरी आपण याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर टेस्ट करून काही प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह करायचा प्रॉब्लेम करायला पाहिजे खूप छान फॅसिलिटीज प्रोव्हाइड करण्यात आली आहे आपल्याला छोट्याशा जाग्यामध्ये सगळेच फॅसिलिटीज आहेत ऍडव्हान्स मशीन आहेत आणि सर तर बेस्ट कार्डिओलॉजिस्ट आहे काय विशेषता राहणार आहे आणि नागरिकांना तुम्ही काय आवडतं बेसिकली हे कार्डिक हॉस्पिटल आहे आणि यामध्ये सगळ्या टाईपच्या हार्टच्या फॅसिलिटीज एकाच ठिकाणी अवेलेबल राहणार आहेत याच्यामध्ये आम्ही काही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी जसं आयवस टेक्नॉलॉजी किंवा बी मशीन या ऍडव्हान्स काही फॅसिलिटीज अवेलेबल करून ठेवल्या आणि पेशंट आल्याबरोबर जी पण नव्हजेची ट्रीटमेंट आहे ती इथे आम्ही तुरंत Salud con